नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
नवी मुंबईतील जुईनगर येथील श्री स्वामी समर्थ मठात स्वामी भक्तांची मांदियाली पाहावयास मिळाली आहे. श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष संतोष सुतार व सचिव प्रदीप पाटीलसर आणि त्यांच्या सहकार्यांच्या आयोजनातून स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात भक्तिभावात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टच्या वतीनं साजरा करण्यात आलेला हा 15वा प्रकट दिन असून स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त होम हवन, महाआरती, महाप्रसादाचं आयोजन ट्रस्टच्या वतीनं करण्यात येत असतं, ज्याचा लाभ हजारो श्री स्वामी भक्त घेतात.
खरं बघायला गेलं तर काय महती आहे स्वामींची, त्यापेक्षा स्वामीच या जगामध्ये आहेत, स्वामी या ठिकाणी आहेत आणि स्वामींची प्रचिती फार लोकांना आलेली आहे. स्वामी प्रगट दिन आहे, आम्ही कोणा कुठं बॅनर वगैरे लावला नाही, परंतु दरवर्षी म्हणजे आज 14 वर्ष पूर्ण झाले, आज 15 वर्ष म्हणजे 5 एप्रिलला चालू आहे, आम्ही कुठंच बॅनर लावला नाही, पण स्वामींची प्रचिती आहे या ठिकाणी आणि स्वामी आहेत या दृष्टीने लोक या ठिकाणी येतात आणि स्वामींच्या ह्या भक्तिभावामध्ये नांदून जातात. या ठिकाणी कोणालाही दुजाभाव नाही, बंधन तोड मिलाय राम या पद्धतीनं या स्वामी समर्थ मठामध्ये आपण भक्तांना दर्शन देत असतो आणि स्वामी प्रसन्न मुद्रेने सर्वांना आशीर्वाद देत असतात.
श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट जुईनगरच्या वतीने प्रत्येक वर्षी या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. सकाळी 6 वाजता काकड आरती झाल्यानंतर दर्शनाला सुरुवात होते. संपूर्ण दिवसभरामध्ये होम हवन, नामजप आणि दुपारचा महाप्रसाद आणि संध्याकाळच्या महाप्रसादाचं या ठिकाणी नियोजन असतं. जुईनगर तसेच पंचकृषीतील संपूर्ण नवी मुंबई, ठाणे, बरेचसे भक्त बोरिवली वगैरे, मुंबई इतर भागातून देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भक्तांची रेलचेल असते. आणि आमचे संस्थापक अध्यक्ष संतोषदादा सुतार आणि मी सचिव, आम्ही दोघां मिळून आणि आमची संपूर्ण टीम या ठिकाणी सकाळपासून सज्ज असते आणि सर्व स्वामी भक्तांची या ठिकाणी मांदियाळी असते. आणि नुकताच 5 एप्रिल हा 13वा श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टचा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आणि आज नुकताच एक आठवड्यानंतर या ठिकाणी प्रकट दिनही मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. आणि सर्व स्वामी भक्तांना मी श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टच्या वतीने प्रगट दिनाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा.
स्वामी समर्थ महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले जुईनगर हे विभाग, या विभागामध्ये स्वामी समर्थांचा मठ श्री स्वामी समर्थ मठ जुईनगर या मठामध्ये दररोज 1000-2000 लोक दर्शनास येतात. महाराजांचं नाम जिथे मी घेतो तिथे महाराज माझ्यासाठी उभे असतात. चराचरात स्वामी समर्थ उभे आहेत आणि आज अशी परिस्थिती आहे. महाराजांचा प्रकट दिन आहे. प्रकट दिनानिमित्त आपल्या मठामध्ये सकाळी महाराजांचा अभिषेक झाला. अभिषेक झाल्यानंतर 1.25 लाख नामस्मरण झालं. नामस्मरण झाल्यानंतर होम हवन झालं. होम हवनानंतर महाआरती झाली आणि आता महाप्रसाद चालू आहे. प्रचंड अशी गर्दी आहे. आज मला वाटते 20 ते 25 हजार भक्तांची मांदियाळी इथून दर्शन करून जाणार आहे. आणि या महाराजांच्या वाढत्या भक्तीचा प्रभाव पाहून जवळजवळ या परिसरात मुंब्रा, कळवा, जुईनगर, सानपाडा, ऐरोली, घनसोली, उलवा, सीबीडी बेलापूर, खारघर या ठिकाणाहून भक्त येऊन दर्शन घेऊन जातात. महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर प्रत्येकाला पाहिजे तो समाधान इथे मिळतंय आणि साक्षात स्वामी समर्थ या जुईनगरमध्ये आहेत आणि त्यामुळे सर्वांना इथे येऊन काही ना काही प्रचिती मिळालेली आहे. त्यामुळे सर्वजण येतात, दर्शन करून महाप्रसाद घेऊन जातात. मी सर्वांना या प्रकट दिनाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना विनंती आहे की आपण या इथे येऊन दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला त्याबद्दल श्री स्वामी समर्थ मठ जुईनगर यांच्यातर्फे सर्वांचे स्वागत, आभार, धन्यवाद.
स्वामींचा महिमा अपरंपार आहे आणि त्यांची प्रचिती इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला येत आहे. त्यामुळे इथे स्वामी भक्तांचे नंदन फुल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
आज स्वामींचा प्रकट दिन. माझ्या मुलगीने ऑस्ट्रेलियावरून फोन केला, पप्पा स्वामींकडे जा. माझ्या डोळ्यातनं पाणी येते, कारण माझी मुलगी आता ऑस्ट्रेलियाला आहे. या स्वामींच्या कृपेमुळेच ती ऑस्ट्रेलियाला स्टेबल झालेली आहे आणि तिची प्रगती होत चाललेली आहे. त्यामुळे कळत नकळत मी पण स्वामींचा भक्त झालो आणि या वास्तूमध्ये आल्यानंतर एक पवित्रपणा येतो. ही वास्तू या विभागामध्ये इतकी पवित्र झालेली आहे की मी कधीही दुपारी वगैरे येतो, शांतपणे बसून जातो, मन शांत मिळतं. खरं म्हणजे या वास्तूला तर सरकार मान्यता मिळाली पाहिजे. एक चांगलं सुंदर असं वातावरण तयार झालं पाहिजे. एक आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक असा हा योग जुळलेला आहे. तो सरकारने याला पाठिंबा दिला पाहिजे. खरं म्हणजे सुतार साहेबांचा आभार मानेन की सुतार साहेबांच्या एका विचाराने हा एवढा सगळा पवित्र परिसर झालेला आहे आणि म्हणून स्वामी कृपेनं ही वास्तू चिरंतर राहावी, आम्हा सामान्यांना एक प्रेरणा मिळावी, एक आधार मिळावा, हीच स्वामीचरणी प्रार्थना.
स्वामींचा प्रगट दिन आहे म्हणजे आम्हाला ती एक पर्वणीच आहे खरं म्हणजे. दरवर्षी आम्ही खरं म्हणजे कधी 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 कुठल्या तरी वर्षी मठात जातो सोलापूरला, अक्कलकोटला. पण या वर्षी माझी मुलगी गेलं आहे, रस्त्यात आहे खरं म्हणजे. आणि इथे आल्यानंतर अशी शांतता मिळते, असं वाटतं बाबा कुठं आपल्या स्वामींच्या मठात आलो आहे, जरा शांती वाटते.
आता राहिले जागेचा प्रश्न यांच्या, तर जागेचा आता स्वामी कृपेने सगळं होईल बरोबर, कुठं जात नाही. काय हो, स्वामीच्या कृपेने जागा होईल, कुठे जात नाही, जाणार नाही, कुणी नेणार नाही.
आज या परिसरात या आपल्या सुतार साहेबांच्या आणि माध्यमातून हे इथे आपलं मठ उभा केलेला आहे. सबंध पंचक्रोशीला एक सुसंधी त्यांनी निर्माण करून दिलेली आहे आणि या सर्व नवी मुंबईतील इथे नागरिक मोठ्या भक्तीने येत असतात आणि सर्वांची सोय अतिशय चांगल्या पद्धतीने होते. ज्येष्ठ नागरिकांची खास करून पाण्याची, बसण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे आणि ज्यांना अक्कलकोटला जाणं शक्य नाही त्यांना इथे दर्शन घेऊन अक्कलकोटला आल्यासारखंच कृतकृत्य वाटतं आणि खरोखर ही मंडळाची ही चांगली सेवा.
स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर मनाला शांती मिळते, मन प्रसन्न होतं आणि हे असंच राहावं असं मला.
श्री स्वामी समर्थ. आम्ही स्वामींच्या मठात दर्शनासाठी आलो आहे. आज प्रकट दिन आहे. सकाळपासून मंदिरामध्ये 1.25 लाखाचा जाप चालू आहे आणि त्याच्यानंतर होम केलेला आहे. होममध्ये स्वामी समर्थांचे नामजप चालू आहे. खूप आनंद भेटत आहे आणि समाधान वाटत आहे. स्वामी समर्थ.
स्वामींच्या महत्त्वाविषयी काय सांगायचं, इथं आपल्याला मी सांगण्यापेक्षा इथं जी रोज गर्दी दिसते त्या गर्दीवरूनच आपल्याला म्हणजे समजतं का त्यांची महत्त्व काय आहे, त्याच्यापेक्षा जास्त काय सांगू शकत नाही. परंतु ज्या वेळेला मी पहिल्या वेळेला या ठिकाणी आलो, मला काय माहीत नाही, पण त्याच्यानंतर ऑटोमॅटिक मी एकही दिवस असा नाही की मी या ठिकाणी आलो नाही, कारण मी इथं जवळच शिव आर्केडमध्ये राहतो, त्याच्यामुळं मला खूप आनंद वाटतो इथे येऊन.
आमच्या स्वामी समर्थाच्या मठात खूप भक्त येतात आणि खूप आवडीने येतात आणि 2-2 तास लाईनमध्ये पण उभे असतात ते. आणि आमच्या स्वामी समर्थाच्या मठात असं वैशिष्ट्य आहे, प्रसाद हा कधीही संपत नसतो वडाचा सरबत. आम्ही संपवतो, आम्ही खूप जास्त जास्त देत असतो, तरी पण प्रसाद हा येतो. आम्ही लास्ट टेबल आता प्रसाद संपला तरी आमच्याकडे प्रसाद खूप जमा होतो. आणि मी पण ट्रस्टी आहोत, तरी आम्हाला जी सेवा मिळते आम्ही ती करतो.
आहे की आता आमची 14 वर्षापासून ही आता स्वामी समर्थ मठामध्ये जसे म्हणजे लोक बाहेरून आता जास्त बाहेरून यायला लागले. पहिला जास्त कोणी येत नव्हते, पण जसं जसं आता माहिती पडायला लागलं तसं तसं लोकांची श्रद्धा आणि काय भक्ती असेल त्याप्रमाणे लोक येतात आणि ते जे जे काय असेल आणि शांतपणे वाटतं एकदम असेल. आजच्या याला खूप आहे, पण रोज शांत वाटतं. कोणी येऊन बसतात, कोणी जेवतात. महाप्रसाद आमचा दर गुरुवारी महाप्रसाद पण असतो. दर गुरुवारी आम्ही 8:30 वाजता महाप्रसाद चालू करतो. 12 वाजेपर्यंत लोक येतात, जेवतात. नंतर आम्ही सर्व म्हणजे ज्याला सेवा करायची ती सेवा करतात आणि ज्याला नाही तो म्हणजे महाप्रसाद घेऊन जाऊ शकतो.
आणि प्रत्येकाला सेवाचा लाभ मिळतो. प्रत्येकाला आवडतं की आम्हाला कुठेतरी सेवा देतो, आपण करतात ते आवडीने सेवा.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.